नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipeमध्ये. आज मी तुम्हाला जेवताना तोंडी लावण्यासाठी दोन चटणीचे प्रकार दाखवणार आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. पहिल्या चटणीचा प्रकार आहे तो तुम्ही कधीही करून खाऊ शकता आणि दुसरी चटणी आपली उन्हाळा स्पेशल चटणी असणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत. तुम्हाला चटणी किती बनवायची आहे त्यानुसार कांदे घ्यायचे आहेत. आता हे कांदे आपल्याला बारीक असे कापून घ्यायचे आहेत. हे अशाप्रमाणे कांदे कापून घ्यायचे आहेत. आता इथे सर्व कांदा कापून झालेला आहे, तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे वापरलेले आहेत. ह्या चटणीसाठी आपल्याला कच्चे शेंगदाणेच वापरायचे आहेत. आता हे याच्यामध्ये टाकून घेऊ. आवश्यकतेप्रमाणे लाल तिखट घे टाकायचे आहे. तुम्हाला चटणी कितपत तिखट पाहिजे त्यानुसार चटणी टाकायची आणि भरपूर असा लसूण टाकून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचे आणि आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. हे बघा, अशाप्रमाणे मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. जास्त फाईन पेस्ट करायची नाही, थोडीशी अशी रवाळच आपल्याला चटणी ठेवायची आहे. आता इथे मी गॅसवरती पॅन ग ठेवला होता, तेल गरम झालेले आहे. आता त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. जिरे चांगले तडतडले आहे. त्याच्यामध्ये जे आपण चटणी वाटलेली होती ते टाकून घ्यायची आणि व्यवस्थित अशी तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, चटणी आपली मिक्स झालेली आहे आणि किती छान अशी दिसत पण आहे. चवीलाही अप्रतिम आहे. भाजी नसेल किंवा भाजी करायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही ही चटणी बनवून खाऊ शकता. भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. आता चटणी आपली बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. खूपच भन्नाट अशी चवीला लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आमच्याकडे याला कांद्याची चटणी म्हणतात. तुम्ही काय म्हणता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. गावाकडे भाजीला काही नसेल किंवा तोंडाला चव नसेल तर ही चटणी आवर्जून बनवून खातात. आता दुसऱ्या चटणीसाठी इथे मी एक कैरी पाण्याने स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहे. आता ही कैरी आपल्याला चाकूच्या सहाय्याने कट करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने कैरी कट करून घ्यायची आहे. आतमधली कोय चटणीसाठी वापरायची नाही. आता कैरी कट करून झालेली आहे, तिचे बारीक असे तुकडे करून घेऊ. हे बघा, अशाप्रमाणे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे मी कैरीची साल काढलेली नाही, तुम्हाला काढायची असेल तर काढू शकता, पण साल न काढता चटणी खूप छान होते. आता कट केलेली कैरी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे. ह्या चटणीसाठी पण मी अर्धा वाटी शेंगदाणे कच्चेच वापरलेले आहेत. कच्च्या शेंगदाण्यामुळे चटणीला छान अशी चव येते. आता हे शेंगदाणे आपल्याला कैरीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा हळद टाकायची आहे. भरपूर असा लसूण टाकून घ्यायचा आणि चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे. आणि आता हे सर्व मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. हे बघा, असे मिक्सरला वाटायचे, पाण्याची अजिबात गरज लागत नाही. आता हे आपलं ओबडधोबड आहे, त्याच्यामुळे मी अजून मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता आपली चटणी वाटून तयार झालेली आहे, बघू शकता. हे बघा, अशाप्रमाणे वाटायचे आहे. जास्त बारीक अशी पेस्ट वाप वाटायची नाही, थोडासा क्रंचीपणा ठेवायचा आहे चटणीमध्ये, जी खाताना खूप छान अशी चव लागते. चटणी बनवून तयार आहे, एका प्लेटमध्ये काढलेली आहे. बघू शकता किती छान अशी चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला ही चटणी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसे तर कैरीची चटणी बनवण्याचे खूप सारे प्रकार आहेत, पण आमच्या घरी आवडीने खाल्ली जाणारी ही कैरीची चटणी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दोन्हीही चटणी चवीला अप्रतिम अशा आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अशा सोप्या आणि टेस्टी रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.